नमस्कार मित्रांनो, एस एस इंडिया न्यूज चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत. लाडसांगवी येथे पुण्यश्लोक लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती उत्साहात साजरी. दिनांक एकतीस मे रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसांगवी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करण्यात आली. मात्र प्रशासकीय अधिकारी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा विसर पडला की काय असे दिसून आले. कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी होत असताना लाडसांगवी येथील ग्रामविकास अधिकारी तलाठी मॅडम तसेच महिला उपसरपंचाने प्रतिनिधी सुद्धा गैरहजर होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती अहिल्यादेवी चौक लाडसांगवी येथे महिला सरपंच यांचे प्रतिनिधी माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे तसेच माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पडूळ यांच्या हस्ते हार व श्रीफळ फोडून अभिवादन करण्यात आले. तसेच त्याचप्रमाणे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या व्यासपीठावरती व ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी सुद्धा जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक उपस्थित, माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य व माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी अनिल भालेराव. एस एस इंडिया न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. एस एस इंडिया न्यूज channel प्रतिनिधी अनिल भालेराव.